नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
जय महाराष्ट्र. नमस्कार. ही आपली संतांची भूमी आहे. आता सांगितली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांची ही सर्व भूमी आहे. आणि या भूमीमध्ये त्या ठिकाणी कमी कालखंडामध्ये सुद्धा जगाला ज्ञान देण्याचं कामकाज या दोन्ही संतांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि तशीच भूमिका आहे आपल्या सर्व मतदारसंघाची की खेड तालुक्याला एक वेगळी दिशा आणि वेगळ्या मार्गावरती नेण्याचं कामकाज हा आपला भाग त्या ठिकाणी निश्चितप्रमाणे करत आलेला आहे. गेली पाच दहा वर्षसुद्धा त्या ठिकाणी खालचे किती त्या ठिकाणी बलाढ्य असो, पैसेवाले असो, परंतु राजेश्वर जवळेकरांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पाहिले की एकच मतदारसंघ एवढ्या दहा दहा वर्ष एका भूमिकेने त्या ठिकाणी मतदान करतो. खालच्या जिल्हा परिषद सदस्याला सुद्धा त्या ठिकाणी निवडून येताना खाली ठिकाणी इतर मतांच्या गरजेपेक्षा आपलीच मतं खूप होतात. म्हणजे ही परिस्थिती आपण पाहिली आहे की आपल्या एकीचं बळ हे किती आहे आणि या एकीचं बळच त्या ठिकाणी त्या माध्यमातून तयार झाले. हे सर्व आम्ही सर्व मंडळी आहोत की त्या ठिकाणी गावामध्ये पाच पाच दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष त्या ठिकाणी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवून या समाजाची सेवा करण्याचं निश्चितप्रमाणे काम करतात. आणि मग त्यामुळे आम्ही काम करत असताना आम्ही सर्वजण एकत्र काम करतोय. काम करताना आम्ही कधी पाहिलं नाही हा आमचा उरडे, हा पूरचा भाग आहे, हा गाडकवाडी, हा चिचबाईवाडी, हा बापगाव आहे, हा सर्व भागच आमचा आहे. या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी काम करतोय. आणि गेल्या पाच दहा वर्षापासून वेगवेगळ्या कंपन्यांच्या सी एस आरच्या माध्यमातून असो किंवा पाणलोट क्षेत्र विकास निधीच्या माध्यमातून असो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून असो किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून.
आपल्या पंचायत समिती गण वाफगाव गणातून इच्छुक असलेले आपल्या परिसरातील उमेदवार संतोष भाऊ गार्डी हे आपल्या परिसरातून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आता पूर्व भागाला तसा ड्राय एरिया समजला जातो आणि खालचा एरिया सगळा आमच्या बरोबर जो दिलेला आहे तो बहु खूप स्ट्रॉंग आहे. तरी आमच्या भागाचं प्रतिनिधित्व करणारा एखादा माणूस असावा या परिसरातून आणि त्यासाठी संतोष भाऊ अतिशय योग्य व्यक्ती असून त्यांनी आपल्या भागाची बऱ्याच प्रकारे काही पदावर नसताना सुद्धा सेवा केलेली आहे. आता त्यांना जर संधी मिळाली त्या ह्या पंचायत समिती माध्यमातून ते भरपूर आपल्याला वेळ देऊ शकतील, आपल्यासाठी प्रयत्न करू शकतील आणि पूर्व भागाला एक नेतृत्व मिळेल. तो स्वतः हिरिरीने प्रयत्न करतो. हे संतोष भाऊ आमच्या आपल्या परिसरातीलच असल्यामुळे त्यांना आपल्याला बसलेले प्रत्येक चटके त्यांनाही बसलेले आहेत, त्यामुळे ते हिरिरीने प्रयत्न करणारच अशी मी खात्री देतो.
ठिकाणी उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक व्यवसायात मोठे झालेत आणि केवळ पैशाच्या जोरावरती आपण समाजात जाणे आणि मग प्रलोभन देणे, मग त्याच्यामध्ये मिठाई असेल किंवा साड्या असतील किंवा ट्रिपांचं नियोजन असेल, अशा सगळ्या गोष्टी करून समाजामध्ये आपलं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. परंतु ज्यावेळेस प्रत्यक्षात समाजाचे प्रश्न उपस्थित होतात त्यावेळेस हे निवडणूक ह्या हे उमेदवार जे असतात त्यावेळेस ते त्यांच्या उद्योग व्यवसायात रममाण असतात, त्या प्रश्नांशी त्यांना काही घेणं देणं नसतं. उलटा पक्षी आम्ही सर्व मंडळी याही पूर्वी पंधरा पंधरा वर्ष आम आमच्या गावामध्ये काम केलेलं आहे. लोकांच्या सुखदुःखात प्रश्नात आणि उमेदवार सु उमेदवार कसाही जरी असला तरी मतदार हा सुज्ञ आहे. तो गव्हातून आपण खडे बाजूला काढावे तशा पद्धतीचे असे उमेदवार बाजूला करेल आणि समाजाची जो सेवा करणार आहे, समाजात जो दिवस रात्र अहोरात्र कष्ट करणार आहे, समाजाच्या प्रश्नाची जाण असणारा माणूस आहे, त्याच माणसाच्या पाठीमागे राहणार आहे. कारण आपल्या भागातील उम जे मतदार आहेत ते निश्चितच भागातील माणसाच्या बरोबर ज्या समाजाच्या सरपंचांनी जर सांगितलं भागातील प्रश्नांची जाण असणाऱ्या माणसाच्या पाठीमागे शंभर टक्के उभे राहतील. दहा दहा पंधरा दिवस झाले आम्ही परिसरात फिरतोय, लोकांचा सूर असाच आहे की जो माणूस आमच्यासाठी आम्ही त्याच्यासाठी आहे. संतोष संभाजी गार्डी, मी गेली पंधरा वर्ष चिचबाईवाडीमध्ये सरपंच म्हणून काम करत आहे. मी असेल किंवा माझी पत्नी असेल, सलग पंधरा वर्ष गावाने गावामध्ये विकास केल्यामुळे मला गावातील जो विकास आहे तो मला भागात करायचा आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.